20 वर्षांनंतर home minister घेणार निरोप. आज्ञा असावी म्हणत आदेश भाऊजी भाऊक. home minister मालिकेला 20 वर्ष पूर्ण झाली असून ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. छोट्या पडद्यावरील मालिकांचं प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण होतं. काही कार्यक्रम असे असतात, प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनतात. जे कार्यक्रम असे गाजतात की स्वतःची वेगळी ओळख बनवून मनात घर करून राहतात. असाच एक कार्यक्रम म्हणजे home minister. Home minister ही TV मालिका 20 वर्षांपासून प्रेक्षकांचं भरपूर प्रेम जिंकत manoranjan करत आहे. आता हा लाडका कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. home minister कार्यक्रमाने आदेश भाऊजी महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले. home minister या कार्यक्रमाने प्रेक्षकांच्या मनात घर देखील केलं आणि अनेक कुटुंबांना आनंद आणि आधारही दिला. घरातील प्रत्येक माऊली आदेश बांदेकरांना आपल्या कुटुंबाचा एक भाग मानू लागली. dar ughad baye dar ughad म्हणत 13 सप्टेंबर 2004 रोजी सुरू झालेला हा 6 भागांचा प्रवास 13 सप्टेंबर 2024ला 20 वर्ष पूर्ण करत आहे. home minister कार्यक्रमाने केवळ मनोरंजनच केलं नाही तर अनेकांच्या मनाला स्पर्श केलाय. अनेक कुटुंबांना सुखद अनुभव या कार्यक्रमाने दिले. अनेक कुटुंबातील सुखदुःख वाटून घेतली. home minister हा कार्यक्रम मराठी टेलिव्हिजनवर एक मैलाचा दगड ठरत आहे. या कार्यक्रमाने आत्तापर्यंत जवळपास 15 लाख किलोमीटरचा प्रवास केला. 6500पेक्षा जास्त भाग प्रक्षेपित झाले असून आदेश भाऊजींनी जवळपास 6 लाख कुटुंबांसोबत थेट भेट या कुटुंबातले सुखदुःख वाटून घेतले. विशेष म्हणजे कोविड काळात हा कार्यक्रम सुरू होता. जेव्हा सगळं जग लॉकडाऊनमध्ये होतं तेव्हा आदेश भाऊजी home minister घरच्या घरी माध्यमातून ऑनलाईन वहिनींशी संवाद साधत होते. हा त्या वाहिनीसाठी आणि त्या कुटुंबासाठी त्या कठीण काळात मनोरंजनाचा एक आधार होता. होम मिनिस्टरची आत्तापर्यंत जवळपास 20 पर्व झाली. त्यातली काही गाजलेली पर्व म्हणजे भारत दौरा, महाराष्ट्र दौरा, स्वप्न गृहलक्ष्मीचं, होणार सून मी ह्या घरची, नववधू नंबर 1, जाऊबाई जोरात, काहे दिया परदेस, अगबाई सुनबाई, पैठणी मायेच्या अंगणी, home minister घरच्या घरी, कोविड योद्धा विशेष आणि नुकतंच पार पडलेलं महामिनिस्टरचं पर्व, ज्यात विजेत्या वहिनींना मिळाली 11 लाखांची सोन्याची जर असलेली पैठणी आणि ती पैठणी विणली गेली होती अपंग मुलामुलींकडून. होम मिनिस्टरला निरोप देताना आदेश बांदेकर भाऊक. या कार्यक्रमाने इतका मोठा पल्ला गाठल्यामुळे भाऊक होत आदेश बांदेकर म्हणाले, 20 वर्ष आनंदाची होती. झी मराठीच्या माध्यमातून 20 वर्षात साधारण 6500 भाग, अंदाजे 6,02,250 कुटुंबांसोबत थेट संवाद साधता आला. विविध कार्यक्रमांमधून 60 लाख प्रेक्षकांना आनंद देता आला. या प्रवासात अनेक कुटुंबांना आणि माऊलींना भेटत असताना त्यांना चेहऱ्यावरील समाधान ऊर्जा देत हो आणि अजूनही अनेक कुटुंब होम मिनिस्टरची वाट बघत आहेत. 20 वर्षाच्या या प्रवासानंतर आता वेळ आली आहे विश्रांतीची, तेव्हा आज्ञा असावी.
या कार्यक्रमाबद्दल Zee Marathi वाहिनीच्या chief channel officer VR Hema म्हणाल्या, home minister हा एक असा शो होता ज्याने झी मराठीला प्रेक्षकांच्या हृदयात आणि घरामध्ये नेण्यास मदत केली. हा एक असा शो आहे ज्याने घरच्या गृहिणीला मान सन्मान मिळवून दिला आणि ओळख मिळवून दिली. 20 वर्षांचा होम मिनिस्टरचा वारसा महाराष्ट्रातील प्रेक्षकांची नाळ जोडण्यात एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. होम मिनिस्टरचा हा पुढील प्रवास अनेक वर्षे प्रेक्षकांच्या स्मरणात राहील. आम्ही होम मिनिस्टरला निरोप देताना या कार्यक्रमाची संपूर्ण टीम, सहभागी स्पर्धकांचे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या अविश्वसनीय प्रवासात आम्हाला साथ देणारे आदेश बांदेकर यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. होम मिनिस्टरच्या 20व्या वर्षपूर्तीनिमित्त गणेश विशेष कार्यक्रमात उत्सव बाप्पाचा खेळ होम मिनिस्टरचा 15 सप्टेंबर संध्याकाळी 6:30 वाजता फक्त झी मराठीवर पाहायला विसरू नका.